पप्पाजी घसरा घसरा घसरा. नाही रे बापा, भीती वाटते. का पप्पाजी, हे तर छोटीशी स्लाइड आहे.
हे लहान मुलांची स्लाईड आहे पप्पाजी, आणि तुम्ही घसरा नाही याच्यामधून. घसरा ना पप्पाजी, हात नको पकडा, हात नको पकडा, बरोबर घसरते मग माणूस.
अहो इथं काय एन्जॉय करायला आले की का बसायसाठी आले? हा घसरा ना, कसे घाबरतात बाबा.
हा मी घसरतो घसरतो, तू घसर ना.
हो मी तर जाईनच म्हणा, पण मी तुमच्या पाहत आहे ना कसे जाता, कसे घसरता म्हणून, कसे स्लाइड करता म्हणून. आम्ही तिकडे पण स्लाइडवरून घसरलो, तुम्हीच तर घाबरून राहिले.
पप्पाजी एक वेळ तर घसरा, मज्जा येईल ना, मग घाबरणारच नाही तुम्ही. असं का? आणि घाबरता कशाला पप्पाजी, काही जास्त खोल पाणी आहे का इकडे? हा थोडंसंच तर पाणी आहे. आ, आ.
हो कसा वाटला
मज्जा आली शांता, मज्जा आली.
मग? तितके वेळचे घाबरत होते.
आता तू कर, स्लाइड कर.
हो हो
<laughs> शांता मज्जा आली का?
हो हो मला तर मज्जाच येते.
मम्मी वाटला नव्हता तू स्लाईड करशील म्हणून, पण तूच जास्त स्लाईड करून राहिली मम्मी.
अरे तर बापा, वॉटर पार्कमध्ये आला तर स्लाइड नाही करू तर मजा येईल का? चला चला आता तुम्ही दोघेही भाऊ करा.
केलं तरी मम्मी आम्ही इथं, आता बंदही होईल हा. चला चला तिकडे वेब पूल आता चालू होईल.
आता बंद होईल का हा?
हो हो मम्मी, आता तो वेब पूलवाला सुरू होईल आता. मम्मी तिकडे पण मस्त ड्रॅगन स्लाइड आहे.
हो का, चला मग तिकडे चला.
पप्पाजी चला. हो हो एक वेळ करतो, एक वेळ.
अरे मुलांना हसा नको ना.
हा मम्मी तूच तर हसली ना आधी, मग आम्हाला पण हसू आला. जा जा लवकर स्लाइड करा पप्पाजी, मग बंद होईल हा. हो का? हो जातो जातो, आता लवकर जातो. चला मम्मी पप्पाजी, हे आहे ड्रॅगन स्लाइड. बाप रे बाप, एवढी मोठी स्लाइड.
हा तर साप आहे ना
मम्मी यालाच म्हणतात ड्रॅगन स्लाइड.
असा, म्हणजे तो गिळते आणि इकडे मग फेकते नाही?
नाही रे बापा, मी नाही येत.
का हो तुम्ही हं? कशासाठी आल्या? एन्जॉय करायसाठी आल्या ना? मग इथं मी नाही येत, तिथं मी नाही येत, हे स्लाईड मी नाही करत, ते स्लाईड मी नाही करत. तिथं काय एकट्या बसतात का? दोघे दोघे बसून राहिले ना. मी इथं सोबत बसीन ना तुमच्या. मगाशी पण तसेच करत होते. हं? मग एकदा घसरल्या तर कशी मजा आली. हां मग गेले ना दोन तीन वेळा मस्त. आता चुपचाप चला.
चल बापा, आता सोबत बसतो म्हणते ना तू, ठीक आहे चल चल चला चला पप्पाजी इकडे चला, ते लाईन लागली आहे.
अरे ना हा सोनू कुठे गेला?
तो बघतो तिकडे वरती बसलाय, स्लाइड वर बसलाय. मग ए सोनू खाली उतर, इकडून उतर, तिथून नको घसरू, बंद आहे ना ते. हा पाणी राहिला ना, स्लाइड केलं तर काही नाही वाटत. उतर उतर, चल ये लवकर, लाईन मध्ये लागायला लागते.
हो हो आलो आलो.
हात बरोबर धरा बापा, एकमेकांचे लहरे येतात. हा
माझा हात सोड ना भाऊ, माझा हात सोड ना.
बघ मग मी हा सोनू ना हात सोड म्हणते.
ए नाही नाही सोनू, हात पकड.
आता तर इथं थोडंसंच पाणी दिसते, पण जेव्हा लहरे येतात नाही का, तेव्हा आपल्या वर पाणी जाते.
हो का?
हो ना मम्मी, आता पाहिजे लहरी येतील तर. मम्मी पप्पाजी ते लहरे आले की नाही असं कुदायचं, वर कुदायचं.
भाऊ मम्मी पप्पाजी चला ना तिकडे समोर चला ना, इकडे एकही मजा या येऊन राहिली, नाही तर मी जातो.
हो चला चला समोर चला समोर.
नाही नाही, इथं येऊन राहिले तरी लहर आहे, अजून किती पाहिजेत?
हम्म, चला ना, मोठे डरपोक आहात तुम्ही. विशाल, कोणता पूल म्हणला याला?
Wave pool mummy, wave pool. Wave म्हणजे लहर, लहर येतात ना म्हणून याला वेव पूल म्हणतात.
असा असा, हां समजलं समजलं.
अरे दोन वाजून गेले. कुंता, ए कुंता.
हो आले आले. झाली का झोप? हां, तिकडे बेडरूम मध्ये जाऊन झोपा म्हटले तर नाही ऐकले, इथं सोफ्यावरच झोपले.
हम्म, थोड्या वेळ लेटतो म्हणलं. आता उन्हाळ्याच्या कसा जेवण झाल्यावर थोडासा आराम केला तर बरं वाटते.
हो तर मी कुठं नाही म्हणत आहे तुम्हाला आराम करायला, मस्त बेडरूम मध्ये जाऊन आराम केले असते.
नाही नाही, झाला झाला, मार्केटला जायचं आहे ना. हं? बाजार आणायचं नाही आहे का?
आतापासून जाता का?
आतापासून जात नाही पण आता हात पाय धुईन, हं? चाय वगैरे बनव ना. मग तयारी बियारी करायला वाजतात ना तीन तीन वाजे जाईन नाही ते का?
हो जी बाबा, हे ललिताई नाही आली.
ललिता वहिनी मार्केटला येईन म्हणे का?
अहो नाही नाही, मार्केटला नाही येईन म्हणे.
तर मग म्हणत आहे ना तू ललिता नाही आली म्हणून.
अहो आज शांतताईचा वाढदिवस आहे.
असं का, वाढदिवस आहे का? मी मोबाईल पाहिलोच नाही बापा, आज वेळच नाही मिळाली ना. माझा मोबाईल आहे कुठं? हं?
गुड्डी जवळ आहे ना, खाली मोबाईल दिसला की बस मॅडम धरते.
अरे तिथं चार्जिंग नव्हती ना, मी चार्जिंगला लावलो होतो. गुड्डी, ए गुड्डी.
काय झालं पप्पाजी?
अरे बेटा माझा मोबाईल कुठं आहे?
चार्जिंगवर आहे पप्पाजी. काहून गुड्डी, तू मगाशी मोबाईल धरली होती ना पप्पाजीच्या? हो मम्मी पकडली होती, पण थोडा वेळच पकडली, मग चार्जिंग नव्हती ना तर चार्जिंगला लावली. मम्मी काही नाही काही नाही.
अं, गुड्डी बेटा चार्जिंग झाली असेल तर आण इकडे, आणि व्हायची असेल तर राहू दे, थोडा वेळ लावूनच ठेव. आणि गुड्डी ते स्टेटस वगैरे ठेवली की नाही? वाढदिवस आहे म्हणते ना तुझ्या मावशीचा.
नाही ना पप्पाजी, मम्मी नाही म्हणाली.
हे का कोणता बयाड आहे का का? हा गुड्डी बेटा का करत होती?
अभ्यास करत होती पप्पाजी.
हा जा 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 अभ्यास कर तू, मग चार्जिंग झाल्यावर मोबाईल आणून देशील.
हो हो.
आणि कोणता तू बयाड आहे का का? तुझ्या बहिणीचा वाढदिवस आहे आणि त्या गुड्डीला स्टेटस नको ठेवू म्हटले, आणि तू वाढदिवसाच्या शुभेच्छा दिली की नाही तर?
नाही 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 दिली.
बापा हिला का झाला आज? एक काम कर तू ना चहा नको बनव, मी जातो त्यांच्याच घरी, वाढदिवसाच्या शुभेच्छाही देतो, तिकडे चहा पिऊन टाकेन.
अहो बघा तुम्हाला सांगितलीच नाही मी, ते ताई वगैरे ना घरी नाही आहेत, ते फिरायला गेले आहेत.
बाप रे बाप, फिरायला? असा वाढदिवस आहे म्हणून फिरायला गेले आहेत नाही, चांगला काम आहे. ते फिरायला गेले म्हणून तू शुभेच्छा नाही दिली का का?
नाही हो तसं काही नाही आहे, आम्ही ना प्लॅनिंग केला
असली प्लॅनिंग?
शांताताईचा ना वाढदिवस साजरा करण्याची.
अरे तर ते लोक तर फिरायला गेले ना, हं? मग कसा कसा कराल साजरा तुम्ही इकडे?
अहो तर सात आठ वाजेपर्यंत ते येणार आहेत. कुंता, अ कुंता आली वाटते ललिता ताई. ताई दरवाजा टेकलाच आहे, ढकला ना, या या.
बाबा ताई किती वेळ लावला यासाठी? अरे तर ते रजनी घरीच नव्हती ना, ते वणीवर गेली होती सकाळून, आता एक वाजे आली. दुर्गाही नव्हती घरी, फक्त सूर्यकांता होती, तर तिला विचारली तर ठीक आहे म्हणाली ते.
का सुरू आहे बाबा यांचा?
ती म्हटली आतापर्यंत ललिताताई आली नाही. मी तर म्हटली आता कॅन्सल होते का का बापा म्हटली वाढदिवस साजरा करायचा. नाही नाही कशाला कॅन्सल करू, त्या तयार नाही झाल्या असत्या, आपण दोघीच केला असता, पण केला असता ना.
असं म्हणजे ह्या बाया बाया मिळून साजरा करून राहिल्या वाटते शांतताईचा वाढदिवस. चांगला आहे चांगला आहे.
फोन लावली होती का मग? हं? नाही नाही फोन वगैरे काही लावली नाही मी. आता तुम्हीच यायचे होते, आता फोन कसे लावीन मी? आता लावून घेतो नाही का विशालला फोन.
बापा कोणता तू तर सरप्राईज आहे म्हणते ना, अजून विशालला फोन लावून राहिली ना?
अहो माझा का विचार होता, आपल्या इथं जेवण वगैरे ठेवू म्हणत होते त्यांच्या, आपल्या इथंच मस्त केक वगैरे कापू म्हणत होते. आता आम्ही ना पन्नास पन्नास रुपये जमा केला, केक वगैरे बोलवून टाकू.
अरे तर ते फिरायला गेले तर ते का उपाशी येणार आहेत का? हं? ते जेवण बिवण करूनच येतील ना, त्यांच्या असेल काही जेवण वगैरे करून यायचा. त्यांना ना आपल्या पद्धतीनं मनोरंजन करू दे, मग ते आले इकडे की तुम्ही द्या सरप्राईज.
हो रमेश भाऊजी तर बरोबर म्हणून राहिले, फालतूमध्ये आपण कशाला म्हणून तुम्ही जेवण करून नको या असे तसे नाही का. तर मग कसं करायचं, का म्हणता मग कसं करायचं?
अरे तर ते कुठेही जातात तर चाबी देतात ना तुझ्याजवळ?
हो दिला आहेत ना चाबी दिला आहेत.
झाला मग मस्त सजावट वगैरे करा. आणि का केक बी आणणार का का?
हो ना केक आणणार आहोत ना आम्ही, पन्नास पन्नास रुपये जमा केला ना आम्ही.
असा का?
अहो तर तुम्ही बाजारला चालले ना तर आणून घ्याल.
मी एकटा कसा आणीन?
कोणता तूही चालली जाना. हं? बरोबर आहे, केक पकडायला एक जण मागे पाहिजे ना, एकटे कसं कसे आणतील? ते मेणबत्ती फुगे वगैरे आणून घेशील. हं? अडीचशे रुपयेमध्ये जेवढा होते तेवढा होते ना, होते दोनशे रुपयेवाला आणून केक आणि दोन तीन फुगे आणि मेणबत्ती आणला म्हणजे होते, पन्नास रुपयाचा तो सामान होऊन जाते. हो हो तर हे घे पैसे, मी पैसेही आणली. तर मी का म्हणते ललिता ताई, स्वयंपाक बिंपाक लवकर करा, जेवण बिवण करून घ्या. हं? आणि या तुम्ही सात वाजे या, म्हणजे थोडासा डेकोरेशन बिकोरेशन करून टाकू नाही का. मी मग सहा वाजेकडे फोन लावून टाकीन, हं? किती वेळ आहे काय आहे म्हणून विचारायसाठी. हो ठीक आहे ना, मग येतो आम्ही. हं? सात वाजे येतो मग. हो हो
चल बनव ना तर. हं? कोणता बनव ना लवकर, चहा बनव.
हो हो बनवते. ललिता ताई बसा ना, चहा बनवते मी. नाही ना राहू दे कशाला चहा. अहो ताई तुम्ही आले म्हणून नाही, हे मगाशीच म्हणत होते चहा बनव म्हणून, आता थोडं लेटून उठले ना, त्यांना चहा पाहिजे आणि मग बाजारलाही जायचं आहे. असं असं बनव मग लवकर. भरला का सगळ्यांचं पोट? कमी तर नाही गेला मोठं?
हं, झाला वगैरे म्हणा, पण अं, पाणी नाही पिला तर पोट भरल्यासारखा नाही वाटत आहे.
अरे बापा तेवढ्या मोठ्या बाटला आणला पण काही कामाच्या नाही. नाही पूर्ण पाणी गरमच होऊन गेला. इथं मिळत असेल ना पाण्याची बॉटल?
हो मिळेल का नाही, आणतो मी घेऊन आणतो बरं.
मम्मी, मला पाणी पाहिजे ना.
गेले ना आता पप्पाजी आणायसाठी.
मम्मी, तिथं पाण्यामध्ये होतो ना, भूक वगैरे काही लागली नव्हती नाही, मग पाण्याच्या बाहेर आलो, कपडे गिपडे चेंज केलो तर खूप भूक लागली नाही का?
हो बापा, जेव्हापर्यंत खेळत होता पाण्यामध्ये तेव्हापर्यंत काही नाही वाटला.
हो, मलाही भूक नाही लागली.
पण ना सोनू, अं, विशाल आता थकल्यासारखा वाटते.
थकल्यासारखा वाटेल नाही तर का आता मम्मी? मस्त डान्स केला पाण्यामध्ये, हं? त्या स्लाईडवरून मस्त घसरली तू, सगळेच घसरला म्हणा.
<laughs> मज्जा आली. पण तू तर म्हणत होता विशाल हं? की दोन वाजेपर्यंत सुरू राहते म्हणून, आता इथं सुरू आहे ना, मस्त डान्स बिन्स करूनच राहिले बापा.
मम्मी, ते मागे येऊन आलेले होत ना, हं? कोणी बारा वाजे येतात, कोणी एक वाजे येतात, आता ते करत आहेत तिथे डान्स.
हो, ते इथं जेवण करून राहिले त्या हॉटेलमध्ये.
हो, ते कुपनवाले आहेत ना मम्मी, अकराशे रुपयेवाले नाही का, त्याच्यामध्ये जेवणही मिळते त्यांना. आता पावणे तीन वाजले, आता ॲक्वेरियम चालू होईल, तिकडे जाऊ बढिया आपण.
ॲक्वेरियम म्हणजे कुठं कुठं जायचं?
मम्मी, ॲक्वेरियम म्हणजे तिथं मस्त फीस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फीस राहतात, ते पाहायसाठी.
असा का? हां.
आणि मग झुले बिले झुलू.
हो बापा, लवकर निघू मग, आता कसा थकल्यासारखा वाटते.
नाही नाही मम्मी, झुल्यावर बसून बसायचं आहे.
हो तर बसशील ना, मी कुठं नाही म्हणत आहो.
पप्पाची द्या मला, द्या पहिले पाणी.
हो हो, घे घे.
अहो तुम्ही पण एकच बॉटल घेऊन आले हं? एका बॉटलमध्ये कुठं होणार आहे का पाणी?
अरे बाबा, हे एक बॉटल माहित आहे तीस रुपयाची झाली ना.
बाप रे बाप, दहा रुपयाची तर बॉटल मिळते, तीस रुपये घेतला का?
अरे इथं सगळाच महाग आहे.
अहो तर महाग आहे म्हणून का झाला हं? आणा ना अजून एक बॉटल आणा, पाणी तर प्यावं लागेल.
हो तर आता पिऊन घ्या. हा लागेल तर आणतो ना, मग फालतू गरम नाही होईल का? मग जेव्हा लागेल तेव्हा घेऊ. होते ना आता, प्या बरं.
हो मी काय म्हणते, आता नाश्ता बिस्ता तर झाला हं? पोटभर झाला म्हणा, नाश्ताही म्हणता नाही येत, चांगला जेवणासारखाच झाला. पण नाही का आता चहा पिऊन म्हणतो हं? असा थोडासा डोका ना जडजड वाटते.
हो हो, चहा तर पिऊनच म्हणा, आता तीन वाजत येत आहेत ना, चहा प्यावाच लागेल.
हो हो, चला मग चहा पिऊन टाकू आणि मग ॲक्वेरियम पाहायला जाऊ.
हा घे सोनू, हा घे पाणी घे.
हो हो पप्पाजी. मम्मी पप्पाजी सांगू का, हा हा झुला नाही का खालून वर जाते, हं? अजून खाली येते, मग अजून पूर्ण असा गड्याडीसारखा फिरते ना. माहीत आहे मम्मी, वर जाऊन असा दहा सेकंद थांबते, पूर्ण उलटे होतात.
बापरे बाप, आपण तर नाही बसू बापा ह्या झुल्यावर.
अहो तर तिथं बांधतात ना बरोबर, बेल्ट वगैरे लावून ठेवतात हं? कोण पडतात का? तुम्ही ना वारलेच घाबरता. त्या वॉटर पार्कमध्ये तसाच आता इकडे झुले बिले कळाला तर हा इथं नाही बसत तर तिथं नाही बसत लावता कसे तर.
तू बस ना तर शांता, तुला नाही म्हणतो का मी? हा तुम्ही तिघेही जण बसा, मी इकडून मस्त फोटो बिटो काढतो तुमची.
नाही नाही, बसून तर चारही जण, नाही तर नाही.
हो ना पप्पाजी, मजा येईल ना, काहीच नाही होत, काहीच नाही होत. ते बघा ते लोक बसले आहेत तरी. आणि पप्पाजी भीती वाटली ना बोंबलायचा, मस्त ओरडायचा, काहीच नाही होत मग, काहीच नाही वाटत ओरडला का. ते बघा कसे ओरडून राहिले लोक तर.
आता पैसे खर्च करून आलो आपण एवढ्या दूर, हं? तिकीट काढून आलो. मी तर म्हणतो सगळ्याच झुल्यावर बसायचा, हं? पैसे वसूल झाले पाहिजेत की नाही?
मम्मी मम्मी सगळे झुल्यावर बसून होतच नाही. दोन तीन झुल्यावर बसला का बस बोरच होते माणूस. आमची मागे ट्रिप आली होती ना, आम्ही असेच म्हणत होतो सगळे झुल्यावर बसू सगळे झुल्यावर बसू म्हणून. हां कुठला का मम्मी त्या ड्रॅगन ट्रेनवर बसला आणि हा समोर गोल गोल फिरत आहे ना त्याच्यावर बसला, बस झाला. मग दुसरे झुले झुल्याची इच्छाच नव्हती. एका वेळात नाही हो मम्मी.
हो तू म्हणून तर बरोबर राहिला, आताच तर थकल्यासारखा वाटून राहिला नाही का? आता आपण तर फक्त ते का फीस बघितला, ई किती सुंदर सुंदर फीस होते नाही, मच्छी मस्त. फोटो गिटो काढले ना जी त्यांचे?
मी नाही काढलो बाबा, हा विशाल काढत होता ना.
काढलो मम्मी काढलो.
तो पाहण्यालायक आहे नाही का? काय म्हणतात बाबा त्याला, एकवा का का काय म्हणतात?
मी ॲक्वेरियम.
हां तोच तो.
चला बसा ना तर बाबा, लवकर लवकर झुला जाऊन नाही का मग?
हो पप्पाजी, इथून आपल्याला लवकर निघावं लागेल पाच वाजेच. ड्रायव्हर ना आठ वाजेपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणते आपल्या गावी.
हो तर दोन तासाची तर रस्ता आहे.
हो तर मम्मी जेवण वगैरे नाही करून का एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे जेवण करून ना मग तिथं एकाच तास लागेलच. म्हणून म्हणतो पाच वाजे निघाला तर दोन तास जायला लागतात आणि एक तास आपल्याला जेवण वगैरे करायला लागेल.
हो हो बरोबर आहे. चला मग पटापट, आता इथं गर्दी आहे तर चला ना तर तिकडे बाकीच्या झुल्यावर झुलू.
हो हो चला त्या ड्रॅगन ट्रेनवर बसू बढिया.
अं, विशाल फोन बिन आले होते का, पाहिला का तू?
पाहिलो ना मम्मी, नाही आले कोणाचेच फोन.
बाबा स्टेटस नाही ठेवल्या का? हं? स्टे स्टेटस ठेवल्या ना तुम्ही?
हो ना मम्मी, स्टेटस तर ठेवून झाले.
बाबा कोणीच फोन नाही केला ना? कुंता नाही नाही केला, हं? ललिताचाही नाही आला फोन, विसरल्या वाटते ह्या.
पाहिला नसतील ना मोबाईल वगैरे?
नाही नाही मम्मी पाहिला, सगळ्यांनीच पाहिला, दाखवते ना तिथं मोबाईलमध्ये पण.
मग बापा फोन काऊन नाही आला यायचा?
का शांता तू हं? फोन काऊन नाही आला, हा काऊन नाही आला, तो काऊन नाही आला करत बसते इकडे. इथेच टाइमपास करायचा आहे का? चला बसा ना. हं? कोणत्या याच्या झुल्यावर बसता तर चला, तिकडे गर्दी नाही आहे, चला तिकडे जाऊ.
हो हो चला. हां बोल विशाल. हो हो हो, मी तुमच्याच घराकडे आहो. हां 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 हो, तरी पण किती वेळ लागेल? हां हां हो का, हो हां ठीक आहे ना, ठीक आहे. हां, थांबतो ना, इकडेच थांबतो. हो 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 जेवण झालं. हो ठीक आहे मग. कोणता का म्हणते विशाल? ते आता ना निघत आहेत. काय आत्ताच निघून राहिले? तर मगाशीच सांगितले ना की ते तर मगाशीच निघाले म्हणून. नाही नाही, वॉटर पार्कमधून तर ते मगाशीच निघाले पाच वाजे. आता ते जेवण करायसाठी थांबले होते ना ढाब्यावर, आता जेवण वगैरे झाला म्हणते, तिथून निघत आहे म्हणून फोन केला होता त्यांना.
ते चाबी माझ्याकडे आहे ना, मी सांगितली विशालला, मी म्हणलं तुमच्या घरीच आहो, थांबली, जेवण बिवण झाला म्हणलं तर आता इकडे आहो म्हणले. बस ते आता दहा मिनिटात पोहोचलेच समजा. झाला ना आपला पण झाला तरी आता. ए शिटी, मस्त फ्रॉक आहे तुझा, कधी घेतली? गुड्डीताई शाळेमध्ये कार्यक्रम होते तर घेतली नव्हती का फ्रॉक? अरे हो खरा तो आहे नाही, म्हणूनच तसा पाहिलं पाहिल्यासारखा वाटत होता. कुंता वहिनी झाला ना, जमला ना आता? हो हो ताई झाला आता, आता उतरून जा खाली, आता येतील ते. मम्मी कधी येईल तर मावशी? ए मम्मी केक पाहिजे ना लवकर. थांब ना बापा सिटी, हं काकूला तर येऊ दे, शांता काकूला, शांता काकूचा वाढदिवस आहे ना. ए मम्मी कधी येईल तर मावशी? बस बस पाच मिनिटात पोहोचलीस समज. ए वाजला हॉर्न, गाडीचा हॉर्न वाजला. चल चल खुल खुल दरवाजा खुल. ए सिटी सिटी गुड्डे गुड्डे थांब थांब थांब. काय झालं मम्मी? मावशी आली ना, दरवाजा खोलू दे ना. अरे बापा शांता ताईला माहित नाही आहे ना आपण केक बिक इथं आणला म्हणून आणि बर्थडे साजरा करणार आहोत म्हणून. ताईलाच येऊ दे इकडे, मावशीलाच येऊ दे इकडे. हं जशी मावशी येईल ना तसे सगळे जण म्हणायचा हां हॅपी बर्थडे टू you म्हणून. हा मस्त मस्त काकू हो. अरे विशाल जा ना कुंताच्या घरून चाबी आण ना.
लावलो होतो ना मम्मी, फोन लावलो होतो मावशीला, घरीच आहो म्हणे आपल्या.
कुठं आहे तर बाबा कुंता? हां दिसून तर नाही राहिली. अन तालाही लावला नाही आहे दरवाजाला, पाय झोपली तर नाही बाबा या आतमध्येच.
Happy birthday ताई.
Happy birthday ताई. Thank you thank you
Shanta काकू, happy birthday.
thank you बेटा.
मावशी, हॅपी बर्थडे.
Thank you बेटा, thank you. अरे बापरे तुम्ही सगळे नाही हं मला सरप्राईजच करून टाकलं. मी तर नुसता विचार करतच आली बापा, सगळ्या विसरल्या म्हटली, कोणीच वाढदिवसाच्या शुभेच्छा नाही दिला म्हटले मला. आई कसा वाटला आमचा सरप्राईज? का सांगू कुंता, एवढा आनंद होऊन राहिला मला, काही सांगू नको. चल मग भाऊजी वगैरेंना बोलव लवकर, चल अजून सरप्राईज आहे बाकी. बापरे काय अजून आहे ना, भाऊजी वगैरेंना येऊ दे.
Happy birthday Shantatai.
Happy birthday
Happy birthday mummy.
Happy birthday Shanta.
धन्यवाद धन्यवाद तुम्हा सर्वांचा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
मावशी चल चल लवकर केक काप.
हो बाबा कापते. ताई केक थोडा छोटा आहे. हा कुठं छोटा आहे, एवढा मोठा आहे तरी. केक लहान राहो की मोठा राहो, पण तुमच्या मनाच्या भावना खूप मोठ्या आहेत. मी केक आणलेही नसते ना तरी चालला असता. काप ताई मग लवकर केक काप. हो हो बाबा कापते. आता माझ्या गावातील माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी यांनी तर मिळून मस्त माझा वाढदिवस साजरा केला, म्हणजे केक आणला. हं मला न माहीत करता मला एकदम सरप्राईजच करून टाकला. आणि माझे सबस्क्रायबर्स यांना पण मी खूप खूप धन्यवाद करते, ज्यांनी मला माझ्या वाढदिवसाबद्दल खूप खूप गोड गोड शुभेच्छा दिल्या, त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सगळ्यांचेच खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग म्हणतात ना बर्थडे गर्लची काहीतरी इच्छा राहते, तर माझी एक इच्छा आहे, तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आज खूप सारे कमेंट्स आले, तसेच कमेंट्स दररोज येऊ देत जा.